नमस्कार युट्यूब फॅमिली, कसं आहे? बरं आहे का? मी पण बरे आहे. चाललंय बघा माझं पण काम. काम म्हणजे रोजचं आहे ते चालूच आहे माझं काम. मळ्यातलं असतंय मला रोज काम. दोन तीन दिवस गेलं सवासण्यात आमचं घर दी धुण्या पाण्यात सारवणात. काल सवासण्या झाल्या, आज शिळ्या पोळ्याही खाल्ल्या, पनीरची भाजी पण खाल्ली. बहीण आलती ती, तिला केलती पनीरची भाजी, मग ती पण खाल्ली. शिळ्या पोळ्या राहिलेल्या पण खाल्ल्या. आता आले बघा हे लॅटरा उकरायला जुन्या, म्हणजे ह्याला आता नवीन लॅटर जोडायचे म्हणून हे उकराय आली. ह्याच्यात काय पेरलं नाही, नुसतं रान रोटरून ठेवलं ह्याकडेच त्याकडेला. आता काढते एवढं लॅटर हुडकून आधी, मग पेरायचं बघायचं काय पुढच्या पुढं. काय गाव नाही याच लॅटर, एकच गावली, दुसरी कुठे गेली तर हाय हाय दोन्ही बी हाय ती. बस मला वाटलं एकच आहे म्हणून उकरत बसली. एक बघ वरच्या वरला पाईप पकडून ठेवलेली बरी असते. ते तर काही नाही हेच राहिलं नाही, नांगरायच आलं नाही ना ट्रॅक्टर पाईप तिळ आणला नाही काय नाही आज.
नाही पटत हा ना.
खोऱ्या आणलाय पण खोऱ्याचा काय उपयोग नाही. तिथंच असेल, ह्याच्याच पुढत असेल ना दुसरी पण हुडकाय लागते तिला लय.
हां.
काय माणसांनी मका पेरून घेतल्या, कोणी तुरी केल्या. माझा लागला हात दुखायला उकरून उकरून, पाच सहा आळी उकरली. यांना म्हणलं आता, यांना म्हणलं उकरा आता.
बाकी उकर थोडं काय. हा
मी तिकली उकरली, ही उकरली.
हा कॅमेरा नड दाखवून वर वर तर थोडा.
हा
हा
आधीच काढला असतं तर अशी आली असती का वेळ खोऱ्यान धनोरा काढायला.
काय कसं तो तिथं रोटर टेकवलं नाही का पाईप चेंज करते.
होय.
वेळ आपल्या
हम्म अगं ही अशीच खाली रान आहे आमचं.
वेळ आहे का?
आ
वेळच काय म्हणले तू?
वेळेला काय म्हणले मी, मलाच माहित नाही काय म्हणले. अशा हातरले त्या ठिबक आधी, इकडं पण वर हातरले ते, हे असंच वर आहे सरळ. पाच सहा वाप्याच असे रुंदी आहे. वारा आज आहे. ती कडाची काढायची असेल ना बांधाच्या कडाची.
हा नाही ना ती काढू की मग.
हा मधलीच जोडायची वे, मग वरची बांधाची बंद करायला लागल, ती पण फुटली पाईप.
कुठले
हम्म म्हणजे पाणी जातंय तिथनं व सारखं, मग फुटले का लिकेज झाले काय माहित. हा सगळंच काढा जरा, लयच दरवर्षी त्याचं लयच वैताग आहे. पाणी इथं व खाली पाणी काढलं का तिथं आपोआप नळ्या हे होते त्या, लिकेज होते ते. एवढंच राहिलंय आमचं पेरायचं, नाही सगळी रानात पेरून घेतले. मका केली, डाळिंबाची बाग आहे, बाजरी काय कुठं केली नाही. ह्या रानात बाजरीच करायची होती पण हे झालं गणित बिघाडलं आमचं, बाजरी नको म्हणली पेरायला. काय फुटल एखादा
दुसरं जॉईंट गाव
दुसरा जॉईंट तिथं नाही का त्याची पाईप तिथे त्या दिवशी उकरलेली छोटे, त्याला लय मोठी नाही पाईप, तिथलीच ना. एक नळीच गाव नाही, एक गावलंय आहे लॅटर, एक गावलीच नाही. गावली का? लय बारकी होती त्या दिवशी मी उकरलेली. हा
बरं की तिकडे
आता काय करायचं आहे,
हम्म
एक सपान लॅटरा जोडून घेऊया बी
हम्म
आताच, मग कमी पडते ते की पुढं. हम्म पुढं तिकडं वर
वर कुठं का पडत
इकडं एका साईडला कुठं तर होती काय ती खाली कमी पडते ते तिकडं
मग तिथनं जॉईंट आणून बघ कसं ह्याचं तर कसं
नाही का? हा तिथनं मोर जॉईंट बसवायची आहे ना. ती आधी लिकेज ही झाली आहे बघा कुठं,
आता करतो पाणी झाले नाही काय कळणार.
लय दिवस ती तसं दुमडून ठेवल्यावर तसं असतंय बघा, सरळच होत नाही. त्याला पकडीनं असं ही करा, चिमट्यात धरून दाबा पकडीनं. पकड नाही का पिशवीत?
हम्म. त्याला जोडायची असेल पाईप, त्याला नाही जोडायची है ना बारक्याला दुसऱ्या.
कुठले?
ती गावती आहे खाली.
मग काय लागणार लगेच वाटतं काय?
ह्याला ही तर जोडायची, तिथल्या बंदच करून टाकायच्या वे.
हम्म.
हा, तिथल्या बंदच करावं लागतील मधल्या. पावसाचं वातावरण झालंय आज. पाऊस येतोय का नाही कुणास ठाऊक. मका उगवाय भारी झाला पाऊस, पण आपली त्या दिवशी मका पेरली ना, आता पाऊस चांगला येईल. इथनं मोर इथनं मोर आता पाऊस चांगल्या रापा येतील मोठ्या, आहे का नाही. मका बघायला जायचं आहे मला. दोन तीन दिवस सवासणीच्या ह्याच्यात गेलीच नाही बघायला. आज पण सवासणी येत्या दुसऱ्यांच्या, त्यांच्या सवाशी नाही मी जायचं. आता पोळ्या हे करून आले, आता लाट जेवाय जायचं सवासणीला.
किती मिनिटं झालं?